आदर्श शिक्षिका राजकन्या गुलाबराव सावळे यांना भारतरत्न डॉक्टर बी आर आंबेडकर प्रतिष्ठान अकोलाकडून प्रमिलाताई ओक हॉल या ठिकाणी समाजभूषण सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले.
राजकन्या गुलाबराव सावळे, श्रीमती वाघमारे. मी महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक महासंघाची महिला जिल्हा अध्यक्ष आहे आणि तसेच the Buddhist Society of India प्रणित राजरत्न आंबेडकर याची सुद्धा महिला जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. समाजाचं कार्य करण्यासाठी, समाजाची स्वतंत्र व्यवस्था निर्माण करण्यासाठी आपला पैसा आपली बँक ही जे राजरत्न साहेबांनी पुढाकार घेऊन हे जे कार्यक्रम आयोजलेला आहे त्या कार्यासाठी मी अग्रेसर आहे.